मीन रास. मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये अंतर्ज्ञान, सर्जनशीलता आणि भावनिक समज यांचा अद्भुत संगम अनुभवता येईल. गुरु, चंद्र आणि शुक्र ह्या ग्रहांचे प्रभाव तुमच्या वैचारिक, भावनिक व सामाजिक जीवनात समतोल घडवून आणतील. कामकाजात नवे मार्ग सापडतील. आर्थिक सुधारणेची प्रक्रिया सुरू होईल आणि नातेसंबंध अधिक समर्पणातून अधिक समृद्ध होतील. घरगुती वातावरणाला तुमच्यामुळे स्थैर्य मिळेल. आरोग्याच्या बाबतीत मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडं सावध राहावं लागेल, पण मनशक्ती उत्तम राहील. हे 7 दिवस शांतपणे पण स्वतःवर विश्वास ठेवून चालत राहण्याचे आहेत, कारण तुम्ही आता तुमच्या अंतर्मनातील शक्तीला वापरण्याचा योग्य टप्प्यावर आहात. या आठवड्यात तुमचे अंतरंग अधिक स्पष्ट होतील. गुरुच्या अनुकूलतेमुळे निर्णयात स्पष्टता येईल. बुध आणि शुक्र तुमच्या तृतीय व पाचव्या स्थानावर प्रभाव टाकत असल्यामुळे सर्जनशीलतेला चालना मिळेल. कलाकार, लेखक, शिक्षक, काउन्सिलर किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक ह्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात विशेष लाभ होतील. सामाजिक जीवनामध्ये तुम्ही सौम्य व प्रभावी उपस्थिती ठेवाल. काहींच्या मनात जुना आध्यात्मिक प्रश्न उभा राहील आणि त्याचं उत्तरही सापडेल. ह्या आठवड्याचा मंत्र आहे, मौनातून कृती घडवता येते. मौनम सर्वार्थ साधनम. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुम्ही नवीन कल्पना मांडू शकाल. सहकाऱ्यांकडून अपेक्षा वाढतील, कारण त्यांना तुमच्याकडून शांत पण निश्चित मार्गदर्शन मिळतं. विशेषतः क्रिएटिव्ह, मीडिया, मनोविज्ञान, अध्यापन व सेवा आधारित क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात उत्तम प्रतिसाद मिळणार आहे. तुमच्या सॉफ्ट स्किल्स म्हणजे समज, ऐकण्याची कला आणि मधुर संभाषण यामुळे ऑफिसचं वातावरण सौहार्दपूर्ण राहील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन क्लायंट मिळण्याची संधी आहे. सहकाऱ्यांशी गोड बोलणं आणि करार लिहिताना बारकाईनं तो तपासणं महत्त्वाचं आहे. आर्थिकदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना हा आठवडा स्थिरता आणि समाधानकारक असणार असून कोणतीही मोठी कमाई नसेल, पण गुंतवणुकीबाबत पूर्वी घेतलेल्या निर्णयाचे सकारात्मक परिणाम ह्या आठवड्यात तुम्हाला दिसतील. खर्चाचे प्रमाण कमी असेल, त्यामुळे थोडी बचत देखील होईल. कला, सल्ला, शिक्षण, लेखन इत्यादी क्षेत्रातून उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. गृहसौख्य वाढवण्यासाठी काही खर्च होऊ शकतो, जसं की घरात नवीन वस्तू विकत घेणं, पूजा किंवा एखादा छोटासा समारंभ करणं. अचानक काही आर्थिक लाभ ह्या आठवड्यात मीन राशीच्या जातकांना होऊ शकतात. येत्या बुधवारी किंवा शुक्रवारी आर्थिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. मात्र फालतू ऑनलाईन खरेदीपासून स्वतःला दूर ठेवा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये थोडासा समजूतदारपणा आणि गोडवा ह्या दोन्ही गोष्टी वाढणार आहेत. नात्यांमध्ये तुम्ही अधिक मोकळेपणाने व्यक्त व्हाल.
जोडीदाराशी मानसिक आणि भावनिक स्तरावर संवाद होईल. जर नातं जुना गोंधळ झेलत असेल तर आता ते मोकळेपणाने मिटवण्याची योग्य वेळ आहे. सिंगल व्यक्तींना एखादी समविचारी व्यक्ती भेटू शकते, जी त्यांच्या अंतर्मनाशी जुळवणारी असेल. विवाहित व्यक्तींना जोडीदाराच्या भावना ऐकल्यास प्राधान्य देणं गरजेचं आहे. गोड शब्द आणि लहान सप्रेम कृती यामुळे नातं अधिक घट्ट होईल. जर तुमच्या नात्यात अंतर असेल तर आठवड्याच्या शेवटी संवाद अधिक वाढेल. कौटुंबिक जीवनामध्ये मीन राशीच्या जातकांना घरामध्ये शांती, सुसंवाद आणि समजूतदारपणा यांचा प्रभाव वाढणार आहे. तुम्ही घरातील प्रत्येक सदस्यासाठी आधारस्तंभ आहात. एखादी जुनी गोष्ट, उदाहरणार्थ घरातील फोटो पाहणं, जुनी गाणी ऐकणं, यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य येईल. घरात शुद्ध सात्विक वातावरण तयार होईल. एखादी पूजा, व्रत अथवा सणासारखी सकारात्मक घटना घडेल. काही मीन राशीच्या व्यक्तींना नातेवाईकांकडून भावनिक आधार मिळेल. तुम्ही घराच्या भिंतीपेक्षा त्यात भरलेल्या प्रेमाचं महत्त्व ओळखाल. आरोग्य व मानसिकदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात शरीर जरी थकलेलं असलं तरी मन शांत असेल. डोळ्यांशी संबंधित त्रास, झोपेचं कमी होणं अथवा अन्न पचण्यास अडचण ह्यासारखी लक्षणं दिसू शकतात. पाणी अधिक प्या, हलका आणि सात्विक आहार घ्या. मानसिकदृष्ट्या या आठवड्यात तुम्ही स्वतःशी संवाद साधाल. रोज सकाळी 5 ते 15 मिनिटं ध्यान किंवा एकांतात वेळ घालवा. रात्री झोपण्यापूर्वी मोबाईल स्वतःपासून दूर ठेवून शांतीपूर्ण संगीत ऐका. मनातील अनुत्तरित प्रश्नांना उत्तरं सापडू शकतील. स्वतःचं भावनिक पुनरावलोकन करायची हीच योग्य वेळ मीन राशीच्या जातकांसाठी आहे. मीन राशीच्या जातकांसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 7, अशुभ अंक आहे 5 व तटस्थ अंक आहे 9. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा, आकाशी निळा व अशुभ रंग आहे तपकिरी. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभवार आहे रविवार व गुरुवार. शुभ दिनांक आहे 7 व 11 जुलै व मीन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी एखाद्या गरीब विद्यार्थ्याला वही, पेन किंवा पुस्तक भेट द्या. त्यामुळे गुरुग्रह प्रसन्न होऊन अंतर्ज्ञान, शांती व सद्बुद्धी यांची वृद्धी होणार आहे.